खाऊशी ग वाटयली ही ग पपई पाडाची. सख्खे सावळे माझे बाई ग ही ग पपई पाडायची. हे ग नांदायाला गेली ग मैना माझी ती लाडाची. सख्खे सावळे माझ्या बाई ग मैना माझी ती लाडायाची. पपई ग खाल्ल्यानं ग एनर्जी ग नाही कमी. सख्खे सावळे माझ्या बाई ग एनर्जी ग नाही कमी. ही ग रागू ग मैना ग रक्त कुणा ग याला देई. सख्खे सावळे माझ्या बाई ग रक्त कुणा ग याला देई. पपई ग खाल्ल्यावरी ग ही ग एनर्जी वाढती. सख्खे सावळे माझ्या बाई ग ही ग एनर्जी वाढयती. हे ग रागू ग मैना ग घाटवणीचा चढयती. सख्खे सावळे माझ्या बाई ग घाटवणीचा चढयती.